इचलकरंजी युवकास अटक, 9 किलो गांजा जप्त. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने शिरोली MIDC police Thane हद्दीत अवैध गांजा विक्री प्रकरणी मोठी कारवाई करत इचलकरंजी येथील युवकास ताब्यात घेतले असून त्याच्याकडून 9 किलो 78 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी अवैध अंमली पदार्थ वाहतूक व विक्री करणाऱ्या विरोधात मोहीम हाती घेतली असता पोलीस अंमलदार सागर चौगले यांना गोपनीय माहिती मिळाली. या माहितीच्या आधारावर पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व त्यांच्या पथकाने सांगली फाटा शिरोली MIDC येथे सापळा रचून 22 मार्च 2025 रोजी छापा टाकला. यावेळी सत्यजित सदाशिव जाधव, वय 34, राहणार जाधव बोरवेल्स, विकासनगर, इचलकरंजी, सध्या राहणार रत्नागिरी, याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून विक्रीसाठी बेकायदेशीररित्या नेला जात असलेला 9 किलो 78 ग्रॅम गांजा व इतर साहित्य असा एकूण 2,38,450 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. प्राथमिक चौकशीत आरोपीने हा गांजा विक्रीसाठी रत्नागिरी येथे घेऊन जात असल्याची कबुली दिली आहे. त्याच्या विरोधात शिरोली MIDC police ठाण्यात NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक श्री निकेश खाटमोडे पाटील व अप्पर पोलीस अधीक्षक श्री डी धीरजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व पोलीस अंमलदार सागर चौगले, अशोक पवार, प्रशांत कांबळे, रामचंद्र कोळी, महेश आंबी, प्रदीप पाटील, अनिकेत मोरे, अमित सर्जे, कृष्णात पिंगळे, महेश पाटील, सुशील पाटील, महादेव गुरव तसेच महिला पोलीस अंमलदार सायली कुलकर्णी यांच्या पथकाने केली. MS 51 न्यूजकरिता मुबारक शेख.